स्मारक बनले बेकायदा वाहनांचे पार्किंग स्थळ या ठळक माथळ्याखाली बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हा परिषद बांधकाम विभागाने संबंधित व्यक्तींना पत्र काढून स्मारकाचा परिसर अवजड वाहन मुक्त करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. परंतु स्मारकाचा ताबा असणाऱ्या ठेकेदाराने बांधकाम विभागाच्या पत्राला केराची टोपली दाखवली असून पुन्हा एकदा स्मारकाच्या परिसरामध्ये खाजगी चारचाकी वाहन ट्रॅक्टर पार्किंग केलं आहे. यामुळे हुतात्मा स्मारक अवैध वाहतूक पार्किंगमधून मोकळा श्वास घेणार तरी कधी? देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले हुत्मा हुतात्मा खरोटे यांच्या स्मरणार्थ हुतात्मा स्मारक मोखाडा बस स्थानकाच्या बाजूला उभारण्यात आले. स्मारक हे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या वीर योद्ध्यांच्या कामगिरीचे प्रतीक असून नागरिकांसाठी श्रद्धेचे स्थान आहे. स्मारकामध्ये अवैध वाहनांची पार्किंग करणे हे हुतात्म्यांच्या कार्याचा अपमान असल्याचे नागरिकांकडून बोलले जाते. यामुळे हा सर्व प्रकार कुठेतरी थांबावा यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागाने कठोर भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. अन्यथा ही अवैध वाहनांची पार्किंग सुरूच राहील यात शंका नाही. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जरी स्मारकाचा परिसर अवैध वाहनांच्या पार्किंगमधून मुक्त केल्याचा दावा केला, परंतु तो खोटा असून आजही हुतात्मा स्मारकात खडी रेती यांचा अवैध साठा तसाच पडला आहे. तर वाहतुकीस लागणारे ट्रॅक्टर तसेच खाजगी चारचाकी वाहने सुद्धा पार्किंग केली आहेत. यामुळे या हुतात्मा स्मारकाचा परिसर अवैध वाहन पार्किंग व बांधकाम मटेरियलपासून मोकळा श्वास घेणार तरी कधी, असा प्रश्न जनसामान्यांतून उपस्थित होत आहे. स्मारकाचा शासकीय ताबा हा जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे असून स्मारकांची देखभाल, दुरुस्ती, परिसराची स्वच्छता आणि सुधारणा करण्यासाठी बांधकाम विभाग वेळोवेळी यंत्रणा राबवत असते. मग स्मारकाची चावी जिल्हा परिषद बांधकामाकडे का नाही, ती खाजगी व्यक्तीकडे कशी, असे असंख्य प्रश्न उपस्थित होतात. संबंधित अवैध वाहनांची पार्किंग काढली आहे. खडी रेतीचा वापर स्मारक परिसराच्या दुरुस्तीसाठी केला जाणार आहे, असे अजय गायकवाड, उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मोखाडा यांनी यावेळी बोलताना सांगितले.